आज आपण बनवत आहोत केळ्याचे काप. केळी घेतली आहेत, सोलली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवले आहेत. केळ्यांना लावण्यासाठी मी इथे घेतले तिखट मसाला, कलरचा मसाला, हळद. मसाले मी एक एक चमचा घेतला आहे आणि हे आगळ आहे आणि हे मीठ आहे. हे मी हळद वगैरे टाकते याच्यामध्ये. हे सगळे मसाले मी याला लावून ठेवणार आहे. आगळ आणि मीठ चवीपुरते घ्यायचे आणि मी थोडा वेळ लावून ठेवणार आणि नंतर मी फ्राय करणार. फ्राय करण्यासाठी मी इथे घेतलं आहे तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मी मसाला टाकले अर्धा चमचा आणि मीठ टाकले. तव्यावर तेल ओतते, आपण हे फ्राय करूया. याला चांगलं लावून घ्यायचं तांदळाचं पीठ आणि गॅस एकदम मोठा नाही करायचा, मंदच ठेवायचा, एकदम बारीक पण नाही, मीडियममध्ये ठेवा. हे चांगलं थोडं फ्राय होऊ दे, नंतर पलटी मारूया. आता हे आपण पलटी करूया. आता हे परत ठेवायचे दोन तीन मिनटं असेच. एका साईडने झाले आहेत आता हे, आणि दुसऱ्या साईडने आले की आपण हे काढून घ्यायचे. आता हे दुसऱ्या बाजूने पण फ्राय झालेत. हे बघा कसे आलेत ते. मी ते साईडला जरा तेल वितळेपर्यंत असे साईडला ठेवते. आता उरलेले आहेत ते पण मी टाकून घेते.
हे पण असेच तळून घ्यायचे. अशा प्रकारे सगळी कापं आपले फ्राय करून झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.